नाशिक. गुढीपाडवा या मराठी नववर्षाच्या स्वागतासाठी नाशिक शहराच्या नवीन नाशिक, नाशिक रोड तसेच ग्रामीण भागातील सिन्नरमध्ये देखील भव्य शोभायात्रा काढून मराठी नववर्षाचे स्वागत करण्यात आले. पारंपरिक मराठमोळी वेशभूषा, हातात भगवे झेंडे, डोक्यावर भगवा फेटा आणि ढोल पथकांचा लयबद्ध निनाद यामुळे मंगळवारी सकाळी शहरात सर्वच भागात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. गुढीपाडवा निमित्तानं साजरा होणाऱ्या मराठी नववर्षाच्या स्वागतासाठी नाशिक शहराच्या सर्वच भागांमध्ये मंगळवारी सकाळी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने नवीन नाशिक, नाशिक रोड भागात स्वागत यात्रांमध्ये मोठ्या प्रमाणावर उत्साह दिसून आला. नाशिक शहराप्रमाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात देखील पारंपरिक पद्धतीने स्वागत मिरवणुकांचं आयोजन करण्यात आलं होतं. सिन्नरमध्ये सिन्नर सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं भव्य अशा मिरवणुकीने अवघे सिन्नरकर मंगळवारी सकाळी नववर्ष स्वागतासाठी उत्साहात या मिरवणुकीने सामील झाले होते. तर इकडे नाशिकमध्ये नवीन नाशिकमध्ये काढण्यात आलेल्या शोभायात्रेत अनेक सेलिब्रिटींनी हजेरी लावली. उपेंद्रनगरपासून सुरू झालेली ही मिरवणूक उत्तमनगर मार्गे पवननगर मैदानापर्यंत काढण्यात आली. या मिरवणुकीत पाणी वाचवा, बेटी बचाव बेटी पढाव यांसारखे सामाजिक संदेशही देण्यात आले. पाहुयात नवीन नाशिक, नाशिक रोड आणि सिन्नर येथील स्वागत यात्रांची ही दृश्य. नाशिक रोड भागात आनंदनगर येथील स्वागत यात्रा मनपा शाळा क्रमांक एकशे पंचवीसच्या मैदानापासून सुरुवात करण्यात आली. ही स्वागत यात्रा संपूर्ण नाशिक रोड भागातून काढण्यात आली. यात्रेत असलेल्या रथावर भारतमातेची प्रतिमा ठेवण्यात आली होती. तर सिन्नरमध्ये गुढीपाडव्याच्या निमित्तानं भव्य एकवीस फुटी गुढी उभारून स्वागत यात्रेला सुरुवात करण्यात आली. यामध्ये ढोल ताशा पथक, लेझिम पथक, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, झाशीची राणी लक्ष्मीबाई, खंडेराय आदी विविध वेशभूषा केलेल्या कलाकारांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले होते. वृत्तसंकलन विभाग, नाशिक.